गाईज, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा डेली ब्लॉग स्टार्ट करतोय. सो मध्ये खूप मोठा गॅप झाला, तर यापुढे आपण डेली ब्लॉग्स टाकत जाऊ. सो आता आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. तर पहिले तर जाऊ आपण शॉपवर आपल्या. सो गाईज, अभी चालू है वडा हमारा यहाँ पे.
आता हे वडे त्यानंतर लगेच लगेच दोन हा ना, दोन मिनिटात लगेच देतो. याला पण सगळं ताटा भजी पण भजी बांधली वाटत तुझी.
मम्मी फुल फास्टमध्ये अँड आमचा बॅनर खूप दिवसांनी तुम्हाला दिसला असेल. अँड आमचे इथे नवीन कारीगर पण आले आता. तर तुम्ही मीट मयूर. मयूर से हाय. आमचा नवीन माणूस आमच्या दुकानात शॉपवर आता आला. आपला काकाचा पोरगा भाऊ आहे आपला. अँड आपलं हे दुकान शॉप आपलं ह्याला नवीन रिनोव्हेट करायचं आहे अजून खूप काही. हा तर मित्रांनो, आता आपण बनवूया भाजी, वड्यांची भाजी. सो बघा, स्मॅश करायचे वडे. भाजी दाखव आपली कसे असे स्मॅश करायचे त्याला.
बैठो बैठो दो मिनट, मी थोडा गरम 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 बैठो दो मिनट.
अजून खूप सारे टाकायचे त्यात. बाजूला भजी चाललेत, आपली मम्मी भजी करते. अँड हाय कर.
हाय. एकदा माझा साडा या हातावर.
हाय. अँड तसं अशाच प्रकारे व्हिडिओच्या नादात मम्मीच्या हातावर सारा पडलाय. बिचारी भाजी
नाही.
बिचारी भाजतच असते ती नेहमी नेहमी भाजते सारखी सारखी. सो करूया पूर्ण कंप्लीट भाजी. बाय. गाईज, बाहेर मस्त एकदम गार हवा सुटले आणि मस्त गरम गरम वडेपाव आपले रेडी होत आहेत. मगाशी मम्मीचा हात भाजला आपल्याला व्हिडिओमध्ये, आपल्या व्हिडिओमध्ये हाय करताना मम्मीचा हात भाजला मगाशी. सो असं थोडा थोडा पसारा मेसी मेसी वाटतोय, ते आपण क्लीन करूया थोड्याच वेळात. अँड तुम्ही लुक बघू शकता परत एकदा आपला हा व्हिडिओ. बरेच दिवस आम्ही व्हिडिओ नाही टाकले, पण आता आम्ही परत एकदा सुरुवात केली आहे व्हिडिओ टाकायला. मस्त गरम गरम वडे अँड बघू शकता तुम्ही, गार गार आवाज सुटले. मम्मी पण बोलते बरेच दिवस व्हिडिओ नाही टाकले, आता मम्मी पण दिसणार रोज मध्ये व्हिडिओ मध्ये ना मम्मी जोर में ना. सो बघूया पुढं काय असेल ते नक्कीच अपडेट करू. खूप मगाशी गर्दी होती, फटाफट फटाफट करता करता व्हिडिओ काढताच ना आली. अँड माझा स्टँड पण घरी राहिलाय, सो त्यामुळे व्हिडिओ काढता ना आली. तर नक्कीच पुढचे व्हिडिओ आपल्या मयूरला सांगूच बनवायला.
किती? ती पंधरा रुपये.
तर भेटूया थोड्या थोड्यात. सो गाईज, खूप टायमानंतर आम्ही फ्री झालोय आता. मम्मी पण तिथे बसले रिलॅक्समध्ये. अँड वडापाव पण आता थोडं शांत झालं आपल्या कस्टमर. साडेआठ वाजले दादा. अँड बघूया तरी अजून नऊ साडेनऊ पर्यंत आपल्या शॉपवरच राहायला लागेल. त्यानंतर मग आपण शॉपवरनं निघणार, आपल्या ऑफिसला जाणार. काही गोष्टी डिस्कस करायच्या आहेत आमच्या खूप एक प्री वेडिंगसाठी, सो ते पण करायचे. तर बघूया इथना लवकरात लवकर निघूया अँड देखते हैं आगे जाके.
तर मित्रांनो, आपण आलो आता अनिलला ड्रॉप करायला. अनिल चाललाय गावाला. समोर असेल अनिल, तर बघा दिसत असेल तुम्हाला. मोठ्या मोठ्या बॅग घेऊन चाललाय पोरगा. अनिल, आराम से जा भाई. फुल पॅक बिक करून आलोय आम्ही बदलापूर स्टेशनला आता. अँड हो हो बाय, आराम से जाना, कॉल करना, बाय. तर आपण त्याला सोडलाय आता अँड चाललो आपण आता परत घरी. आपण शॉप वगैरे बंद करून आपण आलो डायरेक्ट घरी आणि हा ब्लॉग इथंच एंड करतोय. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.